पुढची बातमी ही पुण्यातूनच. खेडकर कुटुंबाचा आणखी एक प्रताप समोर आला. नवी मुंबईतून अपहरण झालेला prahladkumar पूजा खेडकरच्या पुण्यातील घरात आढळला. मुलुंड ते ऐरोली मार्गावर cement mixer truck आणि कारचा अपघात झाला. त्यानंतर ट्रकमधील helper चं अपहरण झाल्यानंतर हा पुण्यातील व्यक्ती पूजा खेडकरच्या घरात सापडला. या प्रल्हाद कुमारची सुटका नवी मुंबई पोलिसांनी केली.
नंबर द्या ना मॅडम तुमचा.
ह्यांना माहिती आहे का आपली मुलगी I P S आहे ती?
एक मिनिट.
काय नंबर आहे?
दरम्यान हे प्रकरण नेमकं काय आहे, कसं घडलं आपण जाणून घेऊया. तेरा सप्टेंबरला mulund airoli मार्गावर कार आणि सिमेंट मिक्सरच्या ट्रकचा अपघात घडला. अपघातानंतर ट्रकमधील helper आणि चालकाशी कारमधील दोघांनी वाद घातला. कारमधल्या व्यक्तींनी helper प्रल्हाद कुमारला जबरदस्तीनं कारमध्ये बसवलं. ट्रक चालकाकडून मालक vilas dhengare घटनेची माहिती मिळाली. ट्रक मालकाकडून तक्रार करण्यात आली आणि पोलिसांकडून तपास सुरू झाला. पोलीस तपासात संबंधित कार पूजा खेडकरच्या पुण्यातील घरासमोर आढळली. navi mumbai police पूजा खेडकरच्या घरी पोहोचले. पूजाच्या आईकडून गेट उघडण्यास नकार देण्यात आला. अखेर खेडकरच्या घरातून helper प्रल्हाद कुमारची सुटका झाली.